प्रिय बंधू भगिनींनो, बायबलसंबंधी बोलत असताना अनेक स्त्रियांचा संदर्भ आपल्याला ऐकायला मिळतो. त्यातीलच एक किरकोळ असली तरी धाडसी व्यक्तिमत्व असलेली फारोची मुलगी. फारो राजा जेव्हा सिंहासनावर आला त्यावेळेला त्याने पाहिले हिब्रू लोकांची संख्या आपल्या लोकांपेक्षा जास्त आहे, तसेच ते कष्टाळू असल्यामुळे त्यांची भरभराट होत आहे. फारो राजाला भीती होती की पुढे हे लोक आपल्या शत्रूबरोबर मिळून आपला पराभव करतील, म्हणून त्याने सुईणींना बोलावून हिब्रू प्रथम जन्मलेल्या मुलांना मारून टाकण्याचा आदेश दिला. सुईणी देवभिरू होत्या, त्यांनी असे करण्यास नकार दिला. तदनंतर फारोने फरमान सोडले की सर्व हिब्रू प्रथम जन्मलेल्या मुलांना नाईल नदीमध्ये सोडून द्यावे. अशा परिस्थितीमध्ये बाळाचा जन्म झाला. त्या बाळाची आई धाडसी होती. तिने लपून छपून 3 महिने त्या बाळाला सांभाळले, परंतु नंतर तिला ते अशक्य होऊ लागले. म्हणून तिने त्या बाळाला एका पेटारीमध्ये ठेवले आणि ती पेटारी नाईल नदीच्या झुडपामध्ये सोडून दिली. फारोची मुलगी ज्या वेळेला आंघोळीसाठी नाईल नदीवर आली असता तिची नजर त्या पेटारीवर पडली. तिने दासीकरवी ती पेटारी मागून घेतली. ती पेटारी उघडून पाहिले तर त्यामध्ये एक तान्हे बाळ भुकेने व्याकुळ होऊन रडत होते. त्या बाळाची तिला दया आली. ती आपल्या दासींना म्हणाली, हे बाळ हिब्रूपैकी एक आहे. हे सर्व चित्र त्या बाळाची बहीण दूर उभी राहून पाहत होती. ती लागलीच फारोच्या मुलीजवळ येऊन म्हणते, मी ह्या बाळासाठी हिब्रू परिचारिका आणू का? फारोच्या मुलीचा होकार मिळताबरोबर ती जाऊन त्या बाळाच्या आईला घेऊन येते. फारोची मुलगी त्या बाळाला त्या बाईजवळ देऊन म्हणते, माझ्यासाठी ह्या बाळाला दूध पाज, त्याचा सांभाळ कर, मी तुला त्याची मजुरी देईन. ती बाई त्या बाळाला तब्बल 24 महिने सांभाळते. त्यानंतर ती त्या बाळाला घेऊन फारोच्या मुलीजवळ येते. फारोची मुलगी त्या बाळाला आपला मुलगा मानते. त्या बाळाला ती नाव देते मोशे. हाच मोशे पुढे हिब्रू लोकांच्या इजिप्तच्या गुलामगिरीतून सोडवण्याच्या व त्यांना वचन दिलेल्या भूमीवर वाटचाल करण्याच्या तसेच 10 आज्ञा स्थापन करण्याच्या देवाच्या योजनेत महत्त्वाची भूमिका बजावत आहे असे आपणास पाहण्यास येत आहे. फारोची मुलगी ही दयाळू होती. बाळ हिब्रू आहे हे माहीत असूनही तिने त्या बाळाचा स्वीकार केला. तिने त्या बाळाला वाचवले. मिद्रास असे म्हणते की फारोची मुलगी मोशेचे चुंबन घेईल, ती त्याला मिठी मारेल आणि जणू तो तिचा मुलगा आहे. ती त्याला राजवाड्याबाहेर जाऊ देणार नाही.
फारोच्या मुलीने त्या बाळाला आपले नाव दिले. फारोच्या मुलीचा संदर्भ सर्वप्रथम आपणास निर्गम ह्या पुस्तकात दिसून येतो. त्या उतार्यामध्ये मोशेचा नाईल नदीत शोध तसेच सर्व पुरुष हिब्रू मुलांचा थेओर म्हणजे नाईलच्या पाण्यामध्ये बुडण्याचा आपल्या वडिलांच्या आदेशाची जाणीवपूर्वक अवहेलना केल्याचे वर्णन नमूद केले आहे. मिद्रास पुढे असेही म्हणते की फारोच्या मुलीच्या या कृत्याबद्दल देवाने तिले एक नवीन नाव दिले, बिथिया. बिथिया म्हणजे देवाची मुलगी. देव म्हणतो, मोशे तुझा पुत्र नव्हता तरीही तू त्याला आपला पुत्र म्हटले. तू माझी मुलगी नाहीस तरीही मी तुला आपला मुलगा मुलगी म्हणेन. फारोच्या मुलीच्या मनामध्ये मोशेला वाचवण्याचा विचार असता तिला दासींनी त्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला. आपल्या वडिलांच्या आज्ञेबाहेर जाऊ नको असा सल्ला दिला, परंतु ती दयाळू होती. तिने जिवंत देवाला ओळखले. तिने मूर्तीपूजा सोडली आणि तिने मोशेचा सांभाळ केला, त्याला पाण्यातून वाचवले. प्रिय बंधू भगिनींनो, अनेक वेळाला आपल्या जीवनामध्ये असे प्रसंग येतात की चांगले काय आणि वाईट काय ह्याचे उत्तर आपणाजवळ असूनही आपण वाईटाचा स्वीकार करतो आणि देवाच्या योजनेला नकार देतो. आज आपण देवाजवळ विनवणी करूया की कितीही अडचणी आल्या, कितीही संकटे आली तरी तुझ्यावरील आमचा विश्वास ढळू देऊ नकोस. आम्ही चांगल्या गोष्टी करण्यासाठी, इतरांना मदत करण्यासाठी सदैव तत्पर असावे, म्हणून तुझी कृपा, धैर्य व सामर्थ्य आम्हाला दे. आमेन.